पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि खासदार सुजय विखे पाटील यांच्या माध्यमातून विकासाची मुहूर्तमेढ रोवली असून विविध योजनांसाठी केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून मोठा निधी प्राप्त होत आहे. टप्प्याटप्प्याने विविध योजनाही पूर्ण होत असल्यामुळे शहर सौंदर्यीकरणात भरच पडत आहे. खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी शहराच्या वाहतुकीच्या नियोजनासाठी तीन उड्डाणपुलांसाठी निधी मंजूर करून आणला. याचबरोबर नगरकरांचे अनेक वर्षांचे स्वप्न उड्डाणपुलाच्या माध्यमातून पूर्णही केले. शहरातील अनेक वर्षांचे प्रलंबित रस्त्यांचे प्रश्न मार्गी लावले जात आहेत. कायमस्वरूपी आणि नियोजनबद्ध विकास कामांमुळे नगर शहराची महानगराकडे वाटचाल सुरू असल्याचे माजी महापौर बाबासाहेब वाकळे म्हणाले. सावेडी परिसरातील अमोल पॅराडाईज आणि आरोळे कॉम्प्लेक्स परिसरातील रस्ता काँक्रिटीकरण आणि डांबरीकरण कामाचा लोकार्पण सोहळा वाकळे यांच्या हस्ते झाला, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी माजी नगरसेवक रवींद्र बारसकर, माजी नगरसेविका वंदना ताठे, विलास ताठे, भाजपच्या महिला शहर जिल्हाध्यक्षा प्रिया जानवे, किशोर वाकळे, कालिंदी केसकर, अरविंद मुथा, संजय ओक, देवेंद्र डावरे, रेणुका करंदीकर, अनिल निकम, गोपाळ वर्मा, राजू मंगलराम, अमित गटणे, मयूर बोचुघोळ आदी उपस्थित होते.
सावेडी गावातली ही आमची अमोल पॅराडाईज ही जी काय वसाहत आहे, या वसाहतीचा बरेच वर्षापासून आमची मागणी होती की बुवा एक डांबरीकरण रस्ता होणं खूप गरजेचं आहे, मजबूतीकरण होणं खूप गरजेचं होतं. याचा पाठपुरावा आम्ही बरेच वर्ष आम्ही करत होतो. सगळे कॉलनीवाले सगळ्यांच्या म्हणजे जेवढे नगरसेवक होते त्यांना आम्ही निवेदन देत होतो. शेवटी त्या आमच्या मागणीला श्री बाबासाहेब वाकळे साहेब, रवींद्र बारसकर साहेब आणि जे काही आणखी नगरसेवक आहेत त्यांनी सगळ्यांनी आमचं पा आमच्या मागणीला मान्यता दिली आणि हा रस्ता मजबूतीकरण झालेला आहे. आणि याचा आम्हाला आम्ही इतके वर्ष वाट पाहत असून सुद्धा जर आम्हाला त्याचा आज इतका आनंद होतो आहे त्या गोष्टीचा की आम्ही तो शब्दात मांडू शकत नाही. आणि त्याचं सगळं श्रेय आम्ही बाबासाहेब वाकळे साहेब, रवींद्र बारसकर साहेब आणि विशेष म्हणजे ताठे मॅडम पण आहेत. बरेच आता मला नवीन मी असल्यामुळे आम्ही सगळं मित्रमंडळ जे आहेत आणि बाबासाहेब खरं सांगतो, तुमचा आपला जो हा पुष्कर कुलकर्णी याने सुद्धा खूप मदत केली आणि खूप स म्हणजे पाठपुरावा सुद्धा त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने केला. त्याबद्दल आम्ही सर्वांच्या कॉलनीच्या वतीने आम्ही तुमचे सगळ्यांचे आभार आणि धन्यवाद देतो. आणि छोटासा एक फुल
अमोल रे पॅराडाईज आणि सर्व परिसरातील निसर्ग कॉलनी असेल, सर्व या भागातील ड्रेनेज लाईन असेल, रस्ते असतील, पाण्याची लाईन असेल, लाईट असेल, ह्या सर्व सुविधा आम्ही देण्यात यशस्वी झालो.
निसर्गनगर.
त्याबद्दल आम्हीसुद्धा समाधानी आहेत आणि येथील नागरिकसुद्धा आम्हाला कायम सहकार्य करतात. खूप त्यांचं बी मोलाचं सहकार्य लाभत असतं. आम्ही चारही नगरसेवक मिळून त्या भागाचा विकास केला आणि त्याचं श्रेय आम्ही चा चौघजण एकत्र असल्यामुळं हे सगळं करता आलं. यापुढेही आम्ही असेच काही कामं असतील तर नक्कीच करू आणि या शहराचा कायापालट होण्यास नक्कीच मदत होईल. या निमित्ताने एवढं थांबतो.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.